मला ज्यावेळी घटना कळली मी पोलिस कमिशनर कलेक्टर यांना कळवलं मी बारा वाजता त्या ठिकाणी आहे कार्यकर्त्यांना हे कळवलं त्याप्रमाणे मी गेलो पुतळा जिथे कोसळला आहे ते पाहिले आणि बाहेर गेलो मी तेथील मंदिराजवळ आलो तेथे विजय वडेट्टीवार यांच्याशी बातचीत केली जयंत पाटील सुद्धा माझे मित्र आहेत त्यांच्याशी सुद्धा मी बातचीत केली आमने सामने असं काही झालं नाही आमने सामने झालं तर मी सोडलं असतं का तेच वाईट असतं आणि शिवाजी महाराजांचा नवीन पुतळा उभारण्याबाबत पुढील भूमिका पुतळा पडलेला आहे नवीन पुतळा मजबूतो जो बनवून देईल त्याच्याकडून निर्माण केला जाईल लवकरात लवकर ते प्रयत्न आमच्या सरकारने सुरू केले आहेत हा पुतळा कोसळला कशामुळे काय दोष होते टेक्निकल काय दोष होता बांधकामामध्ये का काही दोष होता याची चौकशी या दोन्ही गोष्टी आम्ही सुरू केल्या आहेत काल मार खाल्लेल्याने पुतळा बांधल्यानंतरच्या आठ महिन्यामध्ये कधी मुजरा केला आहे निवडणुका आल्यामुळे आत्ताच प्रेम उफाळलं उद्धव ठाकरे लाचार माणूस आहे आहे वास्तव तुम्हाला जाणून घेतलेलं नाही आपण मला जेव्हा कळलं आदल्या दिवशी पुतळा ओसळलाय छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि म्हणून लगेच मी मुंबईहून निघालो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी कलेक्टर कमिशनर पोलीस का सगळ्यांना कळवलं मी बारा वाजता त्या ठिकाणी आहे कार्यकर्त्याने कळवलं मालवणच्या मी येतोय म्हणून त्याप्रमाणे मी गेल। जातान गेलो जाताना गेलो पुतळा जिथे कोसळ आहे ते पाहिलं झाकून ठेवलेलं आहे पाण्यासारखं काही नाही तो पाहिला आणि मी बाहेर पण मी तिथून बाहेर आलो भारत किल्ल्याच्या बाहेर आलो तिथे एक मंदिर आहे त्या मंदिरापर्यंत आलो त्या मंदिराजवळ विजय वडिटेहर उभा होता विजय वडियारचे माय संबंध फार पूर्वीपासूनचे आहेत शिवसेनेत तो होता तोही मी होतो तस जयंत पाटील पण माझे मित्र आहेत ते दोघे भेटले मला आणि मी पुढे निघालो प्रवेशद्वारावर काय अंतर होत तुम्ही म्हणता ना आमने सामने काय झालं नाही आमने साला, आमने झालं तर मी सोडलंच तर का तेच वाईट वाटतंय आमने सामने झालं नाही ते ला अशा माझ्या दा, डा डाव्या बाजूने तिकडून चालले होते काही पश्चिम पणची मस्ती होती काही जण आमच्या मुलं जी होती कार्यकर्ते अंगावर गेली आणि तो ग्रुप होता आदित्य ठाकरेला घेऊन जातो ते मग कार्यकर्त्यांनी जेव्हा अपशब्द ऐकले त्या त्याने पकडलं तरी मी बोललो त्यांना जाऊ दे मी बोललो एक अपशब्द त्यांना जाऊ दे मी जाऊ दिलं जाऊ दिल्यानंतर जाणारे परत काही यायचे खाली दे दे दे, या मॅडम होत्या ह्या होत्या या दोघी तिघे होत्या ह्यानं विचार या तिथे होत्या त्यांच्या तर मध्ये थांबलो मुद्दाम यायचे हो नाही ऐका तुम्ही तर होता मुद्दाम खाली मग आमच्या लोकांनी मारलं का परत जायचे भरपूर मार खाल्लाय दोघां चौघांनी मार सांगतो ना आता अंगावर आल्यावर काय आहे तुम्ही आमने सामने बोलणं ना ते एवढेच पाहिजे ना आमने सामने कान पडत पडलेला किंवा कसा मार खाल्ला तर तुम्ही कव्हर केला दाखवा आमच्या महिलांनी कसा त्यांचा बीजेपीचा मार खाल्ला हे हा शब्द प्रयोग करा हे वास्तव आहे आम्ही कोण अंगावर विंगार नाही आणि आमच्या अंगावर येण्याची हे इथे कोणाची ताकद नाही एकाची एकाने तरी येऊ काहीतरी दाखवा ये आता केसेस काढताय तीस काढा दुसरा काय विचार झाला ना। ना पुतळा पडला त्यानंतर पुतळ्याच्या दर्जाच्या बाबतीत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते आता यापुढची भूमिका कशी विचार दोन सेम प्रश्न त्यांच्यासाठी मग नवीन काय बोललं त्या दादा तुम्ही आता मला जाऊ दे मी आव्हान पुढची भूमिका कशी असेल कसली म्हणजे बाबा पुतळा पडलेला आहे आम्हाला परत पुतळा साजेसा मजबूत जो बनवून देईल त्याच्याकडून परत पुतळा त्या ठिकाणी उभारायचा आहे लवकरात लवकर ते प्रयत्न आमच्या सरकारने चालू केलेले एक दुसरा हा पुतळा कोसळला कशामुळे काय दोष होता टेक्निकल काय दोष होता बांधकामामध्ये दोन्ही गोष्टी आम्ही चालू केलेल्या आम्ही काय कुठे सोडलं नाही असं काय घडलं की एवढा पुतळा पडला तर एवढे मोर्चे अमुक आठ महिन्यामध्ये पुतळा उभारलाय आज नाही हे जे कोण नातं आहेत ना तुमचे मार खाल्लेले काल त्यांना विचार आठ महिन्यात कधी महाराजाने नतमस्तक झालात मुजरा केलात आठ महिन्यात काय केलं एखादा गुच्छा म्हणून ठेवला आता प्रेम का आलं निवडणुका उद्धव ठाकरेला महाराज छत्रपती शिवाजी महाराज हिंदू धर्म काही नाही निवडणुका आणि पद पद कशासाठी पैशासाठी एक लाचार माणूस आहे आणि त्याच्याबद्दल मला कधी काय विचारू नये